नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाड्याचा शेहेचाळीस जागांवरचा काय अंदाज आहे, कोण आघाडीवरती जाऊ शकतं, कोण पिछाडीवरती राहू शकतं याचा अंदाज आपण घेतो आहोत. आणि या मराठवाड्याच्या शेहेचाळीस जागांवरती कुणाचं वर्चस्व असणार, सुरुवात करूयात. आरक्षण लढ्याचा कुठे परिणाम असणार, सुरुवात करूयात. जालना जिल्ह्यामध्ये आरक्षण आंदोलनाचं लोण अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे, त्या जालना जिल्ह्यापासूनच सुरुवात करूयात. जालना जिल्ह्यातला जालना विधानसभा मतदारसंघामध्ये कैलास गोरंट्याल विरुद्ध अर्जुन खोतकर अशी लढाई झालेली आहे. कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि तेच आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अर्जुनराव खोतकर हे पिछाडीवर जाण्याची शक्यता असंख्य पोलने वर्तवलेली आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना जिल्ह्यातला परतूर विधानसभा मतदारसंघ. या परतूर विधानसभा मतदारसंघामधनं बबनराव लोणीकर आपली सीट राखण्यात यशस्वी होऊ शकतात, ते आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आसाराम बोराडे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकर, आसाराम बोराडे आणि सुरेश जेथलिया यांच्यामध्ये सामना झालेला होता. तर बबनराव लोणीकर पुनश्च एकदा आघाडी घेणार असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर पुढील मतदारसंघ आहे भोकरदन विधानसभा मतदारसंघ, अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन मतदारसंघामध्ये मोठी लढाई पाहायला मिळालेली आहे. चंद्रकांत दानवे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार यावेळेस भोकरदनमधनं आघाडी घेतील आणि विद्यमान आमदार तसेच माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा उलटफेर यावेळेस होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बदनापूर. जसं भोकरदनमध्ये उलटफेर होण्याची शक्यता आहे तसाच उलटफेर बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. नारायण कुचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे, ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर रूपकुमार चौधरी उर्फ बबलू चौधरी हे आघाडी घेतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा जाल जालना जिल्ह्यातल्या अंबड आणि बदनापूर या दोन तालुक्यांना मिळून बनलेला मतदारसंघ आहे आणि याच अंबड तालुक्यात अंतरवाली सराटी हे गाव येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री या लागून असलेल्या आरक्षण लढ्याच्या मतदारसंघामधनं नारायण कुचे यांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर बबलू चौधरी यांच्यावरती समाज मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे उभा राहणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. आघाडीवर जाण्याची शक्यता आहे बबलू चौधरी यांची. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली जिल्ह्यातला हिंगोली जिल्ह्यातला कळमनुरी विधानसभा मतदारसंघ. संतोष बांगर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विद्यमान आमदार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर संतोष टारफे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार हे आघाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते कळमनुरी विधानसभा मतदारसंघामधनं.
संतोष बांगर हे विद्यमान आमदार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देत असतानाच्या मतदारसंघाची घोषणा करते वेळेस कळमनुरीचा उल्लेख केलेला होता. त्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षण आंदोलनाचं मोठं लोण बघायला मिळणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर र- संतोष टारफे हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली जिल्ह्यातला हिंगोली विधानसभा मतदारसंघ. या हिंगोली विधानसभा मतदारसंघामधनं रुपाली पाटील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार या आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तानाजी मुटकुळे भाजपचे उमेदवार पिछाडीवर रा जाण्याची शक्यता हिंगोली विधानसभा मतदारसंघामधनं वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे हिंगोली जिल्ह्यातला वसमत विधानसभा मतदारसंघ. राजू नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आघाडी घेऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड विधानसभा मतदारसंघ. मराठवाड्याची राजधानी असलेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या नऊ मतदारसंघामधनं कोण बाजी मारणार बघतो काही क्षणात. तर कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं संजना जाधव, हर्षवर्धन जाधव आणि उदयसिंग राजपूत अशी टफ फाईट बघायला मिळालेली होती. या पोलमध्ये उदयसिंग राजपूत हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर संजना जाधव पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पण मोठा उलटफेर या कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. हर्षवर्धन जाधव जे या कन्नड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेले आहेत, त्यांचे वडील या कन्नड विधानसभा मतदारसंघाची बांधणी करणारे मोठे नेते राहिलेले आहेत, तेच हर्षवर्धन जाधव पुन्हा एकदा या रेसमध्ये आलेले आहेत. निवडणुकीच्या दोन आठवडे आधी, मतदानाच्या दोन आठवडे आधी ज्या पद्धतीनं वातावरण निर्मिती हर्षवर्धन जाधव यांनी केली आहे आणि मतदार बंधू भगिनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्याचं चित्र हे काल बघायला मिळालेलं आहे. मतदानामध्ये त्यांना मोठा प्रतिसाद बघायला मिळालेला आहे, त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे. त्यांनी आपल्या व्हिडिओजमधनं आपण विजयी होणार, विजयाची खात्री दिलेली आहे आणि या मतदारसंघामधनं कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं मोठा उलटफेर होण्याची शक्यता आहे. आणि या विद्यमान उदयसिंग राजपूत हे जे उमेदवार आहेत यांना देखील पिछाडीवर जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. संजना जाधव देखील पिछाडीवरती जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि उदयसिंग राजपूत, संजना जाधव पिछाडीवर जाऊ शकतात. तर हर्षवर्धन जाधव कन्नडचे आमदार होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. संजय शिरसाट आपली शीट राखताना या पोलमधनं दिसतात. संजय शिरसाट शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर राजू शिंदे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. भाजपमधनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये राजू शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी या मतदारसंघामधनं उमेदवारी मिळवली होती. आता ही उमेदवारी मोठ्या प्रमाणावर गाजते आहे. हा मतदारसंघामधनं संजय शिरसाट हे विद्यमान आमदार आहेत आणि ते आपला गड राखतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ. अतिशय मोठी उलटफेर या मतदारसंघामध्ये झालेली होती. बाळासाहेब थोरात, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं त्यांना ऐनवेळी तिकीट देण्यात आलेलं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं तिकीट नाकारल्यानंतर बाळासाहेब थोरात यांची निवड करण्यात आलेली होती. प्रदीप जयस्वाल शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. बाळासाहेब थोरात पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे संभाजीनगर मध्यमधनं. तर याच संभाजीनगर मध्यमध्ये एम आय एमचे उमेदवार देखील मोठ्या प्रमाणात टफ देणार आहे आणि त्यामुळे या मध्यमधनं संधी प्रदीप जयस्वाल हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. विलास औताडे काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. अनुराधाताई चव्हाण पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे, भाजपचे उमेदवार आहेत. तर मंडळी, कल्याण काळे आणि हरिभाऊ बागडे यांचा हा मतदारसंघ आहे. दोनही नेते आता वरिष्ठ लेवलला गेलेले आहेत. अनुराधाताई चव्हाण यांना भाजपकडनं तिकीट मिळालं आहे, हरिभाऊ बागडे यांच्या त्या निकटवर्ती आहेत. तर विलास औताडे, कल्याण काळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे विलास औताडे यांच्यावरती काँग्रेसने भरोसा ठेवलेला आहे. कल्याण काळे यांचं मोठं काम आणि मोठं प्रयत्न विलास औताडे यांच्या उमेदवारीसाठी राहिलेले आहेत. त्यामुळे ही सीट कल्याण काळे आपल्या गोटात खेचून आणणार यासाठी पूर्ण ताकद त्यांनी पणाला लावलेली आहे. तरी अनुराधा चव्हाण यांची देखील मोठी मजबूत फळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं बघायला मिळालेली आहे. परंतु या पोलमध्ये आघाडीवरती विलास औताडे यांचं नाव समोर येत आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्व. संभाजीनगर जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघ. इम्तियाज जलील आणि अतुल सावे यांच्यामध्ये झालेली ही लढाई आहे. अतुल सावे आघाडीवर जातील असा अंदाज वर्तवला जातोय, भाजपचे उमेदवार आहेत. तर इम्तियाज जलील पिछाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. माजी खासदार राहिलेले इम्तियाज जलील दोन हजार एकोणावीसला खासदार झालेले होते आणि त्याआधी दोन हजार चौदामध्ये ते मध्यमातनं निवडणूक लढले होते, विजयी झाले होते आणि आता ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अतुल सावे आघाडीवर राहण्याची शक्यता संभाजीनगर पूर्वमधनं व्यक्त केली जाते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पैठण विधानसभा मतदारसंघ. विलास भुमरे, संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दत्ता गोर्डे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार पिछाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. पारंपरिक लढाई आहे, गोर्डे विरुद्ध भुमरे. अगोदर संदीपान भुमरे विरुद्ध दत्ता गोर्डे अशी लढाई पाहायला मिळायची, पण यावेळेस संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार झाल्याने विलास भुमरे यांना त्यांनी शिंदेकडनं तिकीट मिळवून घेतलेलं आहे आणि तेच आघाडीवर जाण्याची शक्यता पैठण विधानसभा मतदारसंघामधनं व्यक्त केली जाते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघ. प्रशांत बंब जे फडणवीसांच्या अतिशय निकटवर्ती आहे, भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर पदवीधर मतदारसंघाचे आमदार राहिलेले सतीश चव्हाण हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं उमेदवारी मिळवण्यात यशस्वी झालेले होते आणि त्यांनी मोठ्या नेटाने ही गंगापूर विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि ते आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते गंगापूर विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे वैजापूर विधानसभा मतदारसंघ. मोठा उलटफेर या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. रमेश बोरनारे विद्यमान आमदार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. उद्धव ठाकरे यांचे दिनेश परदेशी हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या मतदारसंघामध्ये मोठा उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये. तर मंडळी पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ आहे. मंत्र्याच्या विरोधात देण्यात आलेली उमेदवारी आहे. सुरेश बनकर यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा कौल आहे. आघाडीवर ते आहेत असा कौल हा एक्झिट पोलमधनं समोर येतोय. मंत्री असलेले अब्दुल सत्तार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर सुरेश बनकर भाजपचे नेते होते आणि ऐन वेळेस त्यांनी भाजपमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला होता. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना होता. यामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर जाणवणार आहे आणि तोच प्रभाव सुरेश बनकर यांना विजयाच्या वाटेकडे घेऊन जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड जिल्ह्यातला किनवट विधानसभा मतदारसंघ. प्रदीप नाईक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आघाडीवर असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. भीमराव केराम भाजपचे उमेदवार पिछाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते किनवट विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढील मतदारसंघ आहे हातगाव विधानसभा मतदारसंघ. प्रतापराव जवळगावकर काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर बाबूराव कदम कोहळीकर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघ चव्हाण यांचा असलेला हा मतदारसंघ आणि चव्हाण यांच्या मुलीला म्हणजेच श्रीजया चव्हाण यांना भाजपकडनं उमेदवारी जाहीर झालेली होती, तर त्याच आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तिरुपती कोंडेकर काँग्रेसचे उमेदवार पिछाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. नांदेडमधील नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ अब्दुल सत्तार अब्दुल गफूर आघाडीवर पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर बालाजी कल्याणकर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आघाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढील मतदारसंघ आहे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. आनंद तिडके पाटील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. तर मोहनराव हंबर्डे काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून. नांदेड दक्षिणमध्ये हंबर्डे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभा मतदारसंघामधनं प्रताप पाटील चिखलीकर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. तर एकनाथ पवार उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव विधानसभा मतदारसंघामधनं मीनल पाटील खतगावकर काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. तर राजेश पाटील भाजपचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर नांदेडमधील देगलूर विधानसभा मतदारसंघ निवृत्ती कांबळे काँग्रेसचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर जितेश अंतापूरकर भाजपचे उमेदवार आघाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. ना उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा विधानसभा मंत्री तानाजी सावंत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मोठा उलटफेर बघायला मिळतोय, पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. राहुल मोटे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते परांडा विधानसभा मतदारसंघामधून. तर मंडळी पुढील मतदारसंघ आहे उस्मानाबाद जिल्ह्यातला उमरगा विधानसभा मतदारसंघ. ज्ञानराज चौगुले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रवीण सेना उद्धव ठाकरेंचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते उमरगा विधानसभा मतदारसंघामधून. तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघ जगजित सिंग पाटील राणा जगजित सिंग पाटील आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपली सीट राखू शकतील असा अंदाज आहे. कुलदीप पाटील कदम काँग्रेसचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. धाराशिव जिल्ह्यातला उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ कैलास पाटील उद्धव सेनेचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पिंगळे शिंदे सेनेचे उमेदवार पिछाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते. तर बीड जिल्हा अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे, गेवराई विधानसभा मतदारसंघ. आरक्षण आंदोलनाचा लढा आणि या लढ्याचा मोठा परिणाम या मतदारसंघावरती होतोय. असंख्य अपक्ष उमेदवार, त्याचबरोबर मा महाविकास आघाडीकडनं बाबूराव बदामराव पंडित उद्धव ठाकरेंचे उमेदवार, तर युतीकडनं विजयसिंह पंडित राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार आणि विजयसिंह पंडित यावेळेस आघाडी घेतील, आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजपचे माजी आमदार यांनी माघार घेतल्यामुळे विजयसिंह पंडित यांचा रस्ता मोकळा झाल्याची चर्चा गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. पुढील मतदारसंघ आहे केज विधानसभा मतदारसंघ. मोठा उलटफेर केजमधनं होण्याची शक्यता आहे. पृथ्वीराज साठे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आघाडीवर राहण्याची शक्यता आहे. नमिता मुंदडा पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. भाजपच्या उमेदवार आहेत आणि पंकजा मुंडे यांच्या निकटवर्ती आहेत. नमिता मुंदडा या पिछाडीवर जाण्याची शक्यता केज विधानसभा मतदारसंघामधनं वर्तवली जाते आहे. पुढील मतदार आहे परभणी जिल्ह्यातला जिंतूर विधानसभा मतदारसंघ मोठा उलटफेर जिंतूरमधनं होण्याची शक्यता आहे. मेघना बोर्डीकर भाजपच्या विद्यमान आमदार पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे, तर विजय भांबळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता जिंतूर विधानसभा मतदारसंघामधून व्यक्त केली जाते आहे. पुढील मतदारसंघ आहे परभणी जिल्ह्यातला परभणी परभणी विधानसभा मतदारसंघ. राहुल पाटील उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. आनंद भरोसे शिंदे सेनेचे उमेदवार पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे. मॅमचे उमेदवार देखील रिंगणात आहेत. तिरंगी लढत या ठिकाणी होणार आहे. तर राहुल पाटील यांच्याकडे कौल जाण्याची शक्यता वर्तवली जाते परभणी विधानसभा मतदारसंघामधून. पुढील मतदारसंघ आहे गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. विशाल कदम उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार, रत्नाकर गुट्टे रासपचे उमेदवार आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार आहेत आणि पुनश्च एकदा आपला गड राखण्यात यशस्वी राहतील असा अंदाज गंगाखेडमधनं व्यक्त केला जातो आहे. पुढील मतदारसंघ आहे पाथरी विधानसभा मतदारसंघ. राजेश विटेकर अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर रम सुरेश वरपुडकर काँग्रेसचे उमेदवार आहेत. आघाडीवर राजेश विटेकर जाण्याची शक्यता वर्तवली जाते पाथरी विधानसभेमधून. पुढील मतदारसंघ आहे लातूर जिल्ह्यातला लातूर ग्रामीण. धीरज देशमुख हे आघाडी घेतील, तर रमेश कराड भाजपचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पुढील मतदारसंघ आहे लातूर शहर. अर्चना पाटील चाकूरकर भाजपचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. अमित देशमुख काँग्रेसचे उमेदवार आहे. गड राखतील दोनही देशमुख बंधू गड राखण्यात यशस्वी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अहमदपूर विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्ह्यातला बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आघाडी घेऊ शकतात. विनायकराव पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्ह्यातला निलंगे पाटील आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते तर अभयकुमार साळुंखे काँग्रेस उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. औसा विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्हा अभिमन्यू पवार भाजपचे उमेदवार आघाडीवरती जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दिनकर माने उद्धव सेनेचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर उदगीर विधानसभा मतदारसंघ पिछाडीवरती संजय बनसोडे जाऊ शकतात. मोठा उलटफेर या ठिकाणी होऊ शकतो. सुधाकर भालेराव राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, आघाडी घेऊ शकतात. संजय बनसोडे हे सध्या मंत्री आहेत अजित पवारांचे. युतीला मोठा झटका बसण्याची शक्यता उदगीर विधानसभा मतदारसंघामधून व्यक्त केली जाते. पुढील मतदारसंघ आहे तर या पद्धतीनं हे मतदारसंघ आपण पाहिलेले आहेत मंडळी. या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची लढत होण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्याचा एक्झिट पोल काय सांगतोय ते देखील बघूया. शेहेचाळीस जागांपैकी भाजपला नऊ जागा मिळण्याचा अंदाज आहे. शिवसेना शिंदे गटाला पाच जागा मिळण्याचा अंदाज आहे आणि काँग्रेसला सात जागा मिळण्याचा अंदाज आहे. उद्धव सेनेला सात जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर इतर आणि अन्य यांना दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार मोठा पक्ष महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये ठरण्याची शक्यता आहे. तब्बल बारा जागा या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. बारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना शिंदे पाच, राष्ट्रीय काँग्रेस अजित पवार चार, उद्धव बाळासाहेब ठाकरे सात, काँग्रेस सात आणि भाजपा नऊ. तर शरद पवार यांच्या बारा आणि अजित पवार यांच्या चार जागा या मराठवाड्यामध्ये निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि या व्हिडिओच्या फोटोंचे सौजन्य आहेत लोकसमीक्षा news. धन्यवाद.